भगवा दहशतवाद असा एक शब्द ज्याची चर्चा देशात जवळपास 2 दशकं होत राहिली. कधी याचा राजकीय फायद्यासाठी वापर झाला तर कधी आपल्या सोयीनं सर्वांनीच केला. मालेगाव स्फोटाच्या निकालाने हा शब्द मागे पडला खरा, पण विरोधकांनी हिंदुत्वाला पुन्हा एकदा टार्गेट करत आता सनातनी दहशतवाद हा शब्दप्रयोग करत पुन्हा नव्या वादाला तोंड फोडलंय. याचाच अर्थ भगवा दहशतवाद हा शब्द विसरायच्या आतच आता नवा शब्द कानावरती आलाय, सनातन दहशतवाद. म्हणजेच गेली 20 वर्ष जो वाद कायम पेटत राहिला त्याचं आता नवरूप पाहायला तर मिळणार नाहीये ना? याचीच चर्चा आता सुरू झाली आहे. हा केवळ धार्मिकतेशी जोडणाराच मुद्दा नाहीये, तर याचा थेट संबंध हा मतांच्या ध्रुवीकरणाशी देखील आहे. म्हणूनच आज आपण याच विषयावरती सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी Sayali_Nalawade_Kavitkar आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. भगवा दहशतवाद या शब्दप्रयोगाच्या मुळाशी गेलं तर हा शब्दप्रयोग सर्वप्रथम 2002 मध्ये वापरला गेला. कारण ठरलं होतं गुजरात दंगलीचं. फ्रंटलाईन या इंग्रजी पत्रिकेनं हा उल्लेख प्रथमतः केला होता, परंतु तो खऱ्या अर्थाने रूढ झाला 2008च्या मालेगाव बॉम्बस्फोटानंतर. या स्फोटाच्या तपासात Hindu राष्ट्रवादी गटाशी संबंधित काही व्यक्तींना अटक झाल्यानं हा शब्दप्रयोग चर्चेत आला. काँग्रेस नेते विशेषतः पी चिदंबरम, दिग्विजय सिंग आणि सुशीलकुमार शिंदे यांनी भाजपा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती टीका करण्यासाठी म्हणून या शब्दप्रयोगाचा वापर केला. शरद पवार यांनी भगवा दहशतवाद हा शब्द न वापरता बहुसंख्य समाजाने दहशतवादाकडे जाणे धोकादायक आहे असे त्यावेळी सांगितले होते. मात्र मालेगाव खटल्याच्या निकालातून हा शब्द आता उद्ध्वस्त झाला आहे. हा शब्द Hindu धर्मातील केशरी रंगाशी जोडला गेला आहे, त्यामुळे तोच शब्दप्रयोग वेगळ्या भाषेत परत आणण्याचा प्रयत्न सुरू आहे का, हाच प्रश्न पडत आहे. भगवा दहशतवाद हा शब्दप्रयोग काँग्रेसने 2008च्या मालेगाव बॉम्बस्फोटानंतर रुजवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. यामुळे भारतीय राजकारणात मोठी खळबळ उडाली होती. धार्मिक ध्रुवीकरण देखील वाढले होते, पण याचा फायदा हा भाजपलाच झाला, कारण भाजपा देशभर विस्तारली गेली. यातून भाजपने तुष्टीकरण आणि Hindu समाजाला बदनाम करण्याचे आरोप देखील केले होते. त्यातूनच मतदारांमध्ये काँग्रेसबद्दलचा असंतोष हा वाढत गेला. राहुल गांधी यांनी 2009 मध्ये अमेरिकन राजदूतासमोर चिंता व्यक्त करण्यासाठी म्हणून Hindu रॅडिकल्स ऑर्गनायझेशन असा शब्दप्रयोग भाजपा आणि संघाच्या विरोधात वापरून ध्रुवीकरणाच्या आगीत तेल ओतले होते. यानंतर राजकीय वातावरण देखील खूप तापले होते. हिंदुत्ववादी गटांना आपली बाजू मांडण्याची संधी मिळाली होती. अखेर निवडणुकीत नुकसान हे काँग्रेसच्याच वाट्याला आले. 2008च्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात 2025 मध्ये विशेष NIA कोर्टाने सर्व आरोपींना निर्दोष मुक्त केले. या निकालातून भगवा दहशतवाद या संकल्पनेवरती प्रश्नचिन्ह लावले गेले आहे. तपासात Hindu संघटनांशी संबंधित पुरावे अपुरे ठरल्याने काँग्रेस आणि इतर पक्षांच्या नॅरेटिव्हला मोठा धक्का बसला.
भाजप नेते आणि संघाच्या नेत्यांनी हा निकाल सनातन धर्मावरील हल्ल्याच्या विरोधात सत्याचा विजय मानला. तथापि काही विश्लेषकांचे मत आहे की या प्रकरणातील तपासातील त्रुटी आणि राजकीय दबाव यामुळे नॅरेटिव्ह पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहे असे म्हणता येणार नाहीये. या निकालाने हा शब्दप्रयोग राजकीय दृष्ट्या कमकुवत झाल्याचे वरवर तरी दिसतंय. मालेगाव खटल्याच्या निकालानंतर भगवा दहशतवाद हा शब्दप्रयोग नव्या रूपात रुजवण्याचे प्रयत्न दिसत आहेत. काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी सनातनी किंवा हिंदुत्ववादी दहशतवाद असा पर्यायी शब्दप्रयोग सुचवल्यावरती नव्या वादाला तोंड फुटले. याला सेक्युलर नेते मंडळींनी पाठिंबा दिला. राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सनातनी विरुद्ध भलं मोठं ट्विट करून चव्हाण यांचं नॅरेटिव्ह पुढे नेण्याचा प्रयत्न देखील केलाय. यानंतर 24 तासांनी भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये आणि नंतर भाजप पक्षानेही यावरती टीका टिप्पणी केली. यामुळे आता काही राजकीय पक्ष, विशेषतः माध्यमे या शब्दाला नवे रूप देऊन हिंदुत्ववादी गटांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न करत आहेत. यामागे अल्पसंख्याकांच्या मतांच्या ध्रुवीकरणाची मुख्य रणनीती असल्याचे विश्लेषण केलं जात आहे. भगवा दहशतवाद या शब्दप्रयोगाच्या नव्या रूपामुळे Hindu मतदारांमध्ये नाराजी निर्माण होऊ शकते. काँग्रेस किंवा भाजपचे विरोधक काही गटांना खुश करू शकतात, पण याचा फायदा भाजप आणि मित्रपक्षांनाच होऊ शकतो. या नॅरेटिव्हमुळे हिंदूंची मते एकवटू शकतात, तर दुसरीकडे काँग्रेस आणि विरोधी पक्षांना अल्पसंख्याक समुदायाचे समर्थन मिळवण्यासाठी हा शब्दप्रयोग प्रभावी ठरू शकतो. परंतु यातून महाराष्ट्रात नक्कीच धार्मिक ध्रुवीकरण वाढण्याचा धोका आहे. शिवसेना आणि इतर हिंदुत्ववादी गटांनी या शब्दाला विरोध करताना भगवा हा शब्द छत्रपती शिवाजी महाराजांच्या परंपरेशी जोडून भावनिक राजकारणाला चालना देखील दिलेली आहे. यातूनच निवडणूक काळात राजकीय पक्षांमधील संघर्ष तीव्र होऊ शकतो हे निश्चितच. भगवा दहशतवाद हा शब्दप्रयोग भारतीय राजकारणात एक वादग्रस्त मुद्दा राहिला आहे. हा मुद्दा धार्मिक आणि राजकीय ध्रुवीकरणाचा आज केंद्रबिंदू देखील बनला आहे. मालेगाव खटल्याच्या निकालाने या शब्दाच्या विश्वासार्हतेला धक्का दिला असला तरीही नव्या रूपात हा शब्द पुन्हा रुजवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. यामुळे राजकीय पक्षांमधील तणाव वाढण्याची शक्यताही अधिक आहे. शेवटी या शब्दाचा वापर समाजात फूट पडणारा ठरू शकतो. यावर राजकीय हेतू बाजूला ठेवून सत्य आणि पुराव्यावरती आधारित चर्चा होणं गरजेचं आहे, ज्यामुळे देशातील सामाजिक सलोखा टिकून राहील. याबद्दल आपल्याला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा आणि हो, विश्लेषण वाईब या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.